गेल्या अनेक वर्षापासून जे अक्कलकोट शहरातील विकास हे कधीही पाहायला मिळाला नव्हता. आज गेल्या 2019पासून अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून अक्कलकोट शहर व तालुक्यातील अनेक विविध विकास कामं या अक्कलकोट तालुक्यामध्ये गेल्या 6-7 वर्षापासून पाहायला मिळत आहे. तसेच या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून अक्कलकोट तालुक्याला सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या प्रयत्नातून अनेक विकास कामे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अक्कलकोट शहरातील जे आता ड्रेनेज लाईन अनेक वर्षापासून मतदारांची मागणी होती, ती होत नव्हतं. आज अनेक कोटी रुपयाचं या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं पाईपलाईन सुरू आहे. जे 24 तास पाणीचं उपलब्ध व्हावं यासाठी कुरनूर धरणातून एक स्वतंत्र अनेक पाईपलाईन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अनेक 4-5 वर्षानंतर या ठिकाणी अक्कलकोट शहराचं जे सध्या चालू असलेलं काम आपण जर पाहिलात तर या ठिकाणी भरपूर विकास. सध्या अक्कलकोटचं ड्रेनेज काम चालू आहे, त्या ठिकाणी खोदकाम वगैरे चालू असल्याने त्याला थोडंसं वेळ लागेल. पण अक्कलकोट श्री स्वामी समर्थला येणारा प्रत्येक स्वामी भक्तांसाठी अक्कलकोटच्या दर्शनी भाग असलेलं बसस्टँड आज तुम्ही पाहिलात तर त्यावेळेस अक्कलकोटचं पूर्वीचं जे बसस्टँड पूर्ण जीर्ण गतीला आलं होतं, कधी पडेल कधी घातपात होईल असं परिस्थिती त्या बसस्टँडचं होतं. आज जवळपास 28 ते 30 कोटीचं त्या ठिकाणी बसस्टँड, भव्य इमारत, जसं महाराष्ट्रात सगळ्यात मोठी बसस्टँड या ठिकाणी अक्कलकोटमध्ये होत आहे. तुम्ही बघितलात तर अक्कलकोटचं जे आपलं मल्लिकार्जुन मंदिर हे अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्याचं पत्रा देखील कोणी बदलायचा प्रयत्न केलं नव्हतं. आज सचिनदादाच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी त्याचं जीर्णोद्धार या ठिकाणी होत आहे. एक जुनाकालीन या ठिकाणी ते दगडाचं मंदिर या ठिकाणी बनत आहे. तेवढंच नव्हे तर अक्कलकोट तालुक्यामधील मुस्लिम बांधव असतील, त्यांच्या त्या ठिकाणी मशानभूमीला वॉल कंपाऊंड असेल, त्यांच्या दर्ग्याला सभामंडप असतील, धनगर समाजातील अनेक बिरोबा मंदिराला निधी असेल, त्या ठिकाणी प्रत्येक शहरामधील अक्कलकोट वार्ड ना वार्ड या ठिकाणी विकास झालेला आपल्या सर्वांना पाहायला मिळत आहे. परंतु जे पूर्वीचं अक्कलकोट होतं ते अक्कलकोटला आलं की खड्डे प्रत्येक ठिकाणी, आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, ड्रेनेज लाईन कंप्लीट झालेलं आहे.
वार्डामध्ये मुस्लिम समाजाचे उमेदवार दिलेले आहेत, तर समोरच्या विरोधकांचं वाटते की मुस्लिम समाजाचे देऊन काहीतरी डिवाइड करण्यात येत आहेत असं म्हणणं आहे.
असं काय नाही, भाजपचे जे पूर्वीपासून निष्ठावंत कार्यकर्ते आहेत असे मला वाटतं अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रथमच भारतीय जनता पक्षाकडून 5 उमेदवारांना या ठिकाणी मुस्लिम उमेदवार देण्यात आलेला आहे आणि त्या मुस्लिम उमेदवारालाही खात्री आहे त्या ठिकाणी त्यांनी भरघोस मतांनी त्या ठिकाणी विजय होतील. कारण का या ठिकाणी जातपात बघून विकास झालेला नाही. प्रत्येक प्रभागात त्या ठिकाणी विजन घेऊन त्या ठिकाणी त्या वार्डाचा विकास करण्याच्या हेतूने या ठिकाणी अक्कलकोटमध्ये सचिनदादा कल्याण शेट्टीच्या यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास होत आहे. विरोधकाला वाटत असेल बाबा ह्या ठिकाणी मुस्लिम मतदान मिळावं म्हणून, तसं काही नाही. त्या ठिकाणी विरोधकाला आम्हाला म्हणायचं आहे त्या ठिकाणी एकही त्यांच्याकडे कॅन्डिडेट मिळत नव्हतं. आज परिस्थिती पाहता काँग्रेस एक टायमाला आपल्या भारतामध्ये एक नंबरचं पक्ष असलेलं त्या पक्षाला या ठिकाणी अनेक वार्डामध्ये त्या ठिकाणी उमेदवार मिळाला नाही आणि शिवसेनेकडनं जे उमेदवारी उभे आहेत ते शिवसेनेच्या उमेदवाराला अक्षरशः त्या ठिकाणी एका ठिकाणी गोपनीय ठिकाणी लपून ठेवण्याची वेळ आली. खरं पाहता अक्कलकोट शहराचा विकास पाहिलं तर या ठिकाणी शिवसेनेचे जर उमेदवार असले असते तर अर्ध्याच्या वरती या ठिकाणी बिनविरोध झाले असते. त्यांना भीती होती, त्यामुळं त्यांनी उमेदवार पळवून नेऊन लपून ठेवले.
तुमच्या
आमच्या प्रभागामध्ये अनेक या ठिकाणी जे रस्त्याचं काम असेल, गटारीचं काम असेल, लाईटीचं काम असेल, जे मतदारांचे व्यक्तिगत कामं असतील, प्रामुख्याने या मतदारसंघातील जे रस्ते असतील, महिलांकरिता शौचालय असेल, या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी करण्याचा माझा मानस आहे. आणि ह्या प्रभागाचं कायापलट करण्यासाठी या ठिकाणी माझं स्वतःचं मतदान नसताना देखील या ठिकाणी इथले मतदार अतिशय मला या ठिकाणी जीव लावून या ठिकाणी माझ्या प्रचारात माझे एक रुपयाची आशा न करता या ठिकाणी माझे मतदार या ठिकाणी स्वइच्छाने एकदम उत्साहाने या ठिकाणी काम करत आहेत. मला निश्चितच या माझ्या मतदार राज्याचं किती अभिनंदन करावं, किती आभार मानावं कळत नाही. एक नौका उमेदवार दुसऱ्या प्रभागातून येऊन या ठिकाणी जर उमेदवारी भरायला ज्या दिवशी अर्ज भरतो त्या दिवसांनी या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते माझ्या उमेदवारी अर्ज भरायला या ठिकाणी उपस्थित होते. आणि निश्चितच मला खात्री आहे या प्रभागातून तर या ठिकाणी पॅनल टू पॅनल मतदान होऊन सर्व उमेदवार विजय होतील. अक्कलकोट शहरातून सर्व भाजपचे 25च्या 25 नगरसेवक आणि नगराध्यक्ष मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय होईल असं मला विश्वास आहे.